नमस्कार मंडळी, आपण पाहत आहात RadioMarathi आणि मी आहे RJ Priya. तर आज रविवारी भाऊच्या धक्क्याचा दुसरा भाग आपण पाहिलाच असेल, तर कसा काय वाटला तुम्हाला तो भाग नक्की आम्हाला कळवा कमेंट करून. कारण आम्ही जेव्हा हा भाग बघायला बसलो तेव्हा गणेशोत्सव साजरा होत होता आज भाऊच्या धक्क्यावरती आणि माहोल एकदम असा भक्तिमय झाला होता. आणि रितेश भाऊंनी तर सर्वच स्पर्धकांकडून मखर बनवून घेतले, मोदक बनवून घेतले, रांगोळ्या काढून घेतल्या आणि याशिवाय प्रत्येक सदस्याला एकमेकांविषयी काय वाटतं हे सुद्धा आपण पाहिलं. आणि उत्सुकता लागून राहिली होती आपल्या सगळ्यांना की नक्की वाईल्ड कार्ड एंट्री कोणाची होणार आहे. आणि कालपर्यंत सोशल मीडियावरती तर ते आलंच होतं की वाईल्ड कार्ड एंट्री कोणाची होणार आहे, पण ही वाईल्ड कार्ड एंट्री बिग बॉसच्या घरामध्ये एक वेगळाच टर्न घेऊन येणार आहे एवढं मात्र नक्की. तर आजच्या ज्या भागामध्ये झालं त्याचा रिव्ह्यू करायचा म्हटला तर शेवटी फेस्टिवलचं वातावरण आहे, घरच्या ज्या सदस्य जे जे आहेत ते आपल्या घरच्यांना मिस करतायत आणि त्यामुळे कलर्स मराठीला आणि बिग बॉसच्या टीमला हे वाटणं साहजिक होतं की या सर्व सदस्यांनी गणेशोत्सव साजरा करावा. आणि खूप भक्तिमय वातावरणात आणि अनेक गाणी सादर झाली, गणपतीवरती कव्वाली देखील सादर झाली आणि सगळे खेळाडू म्हणजे म्हणतात ना गुंतून गेले होते, गुंगून गेले होते. आणि याशिवाय बिग बॉसनं सदस्यांविषयी त्यांचे जे फॅन्स आहेत सोशल मीडियावरती काय विचार करतात हे सांगितलं त्यांना. आणि जान्हवीची मजा आली, कारण तिला एक असा मेसेज आला होता की तुम्ही तो बघितलाच असेल की तिच्यामुळे दोन नवरा बायकोंमध्ये वाद झाला, कारण ती इतक्या जोरात घनश्यामवर चिडली आणि नवऱ्याने बायकोला नुकताच हजारो रुपयाचा 3-3.5 हजाराचा एक डिनर सेट दिला होता आणि जान्हवीचा आवाज ऐकून त्यांची जी मिसेस होती तिच्या हातून तो फुटला डिनर सेट. त्यामुळे आता त्यांनी सोशल मीडियावरती जान्हवीकडून भरपाई मागितलेली आणि जान्हवीने सुद्धा प्रॉमिस केलं की घराबाहेर आल्यावर ती नक्की त्यांना ती भरपाई देणार आहे. आणि सूरजवरती तर म्हणजे म्हणतात ना सभी फिदा आहे. आणि पुन्हा एकदा सूरजनं तुम्ही पाहिलं असेल की मन जिंकली. म्हणजे मी पाहत होते, मोदक आले होते स्पर्धकांसाठी आणि मोदक आल्या आल्या सगळ्यांनी एक एक मोदक घेतला आणि खायला सुरुवात केली. पण या सूरजकडे यार हा दिलाचा राजा आहे, म्हणजे सूर्याप्रमाणे त्याचं नाव आहे ना त्याला शोभतंय. कारण पाहिलं की त्याने रितेश भाऊंना विचारलं की दादा मी हा एक मोदक गणपती बाप्पाजवळ ठेवू का, तर तिथे गणपती बाप्पाची प्रतिमा होती आणि त्याला म्हणाले riteshdeshmukh की का नाही, तर हा जो चांगुलपणा आहे, एक म्हणतात ना की तुम्ही शिकलेले असाल तरच तुमच्यामध्ये संस्कार येतात, तर असं नाही आहे. सूरजने हे दाखवून दिलं की तुमच्यामध्ये मुळात तुमचा स्वभाव तसा प्रेमळ, गोड, आपुलकीचा असावा लागतो, लोक तुमच्यावर प्रेम करतातच. आणि सूरजवरती जे प्रेम आहे ते आपण पाहतच आहोत, है ना. तर अनेक सिरियल्स, मालिका, इंद्रायणी मालिकाचे कलाकार आले होते आणि म्हणजे एकूण मनोरंजन सुरू होतं आणि छान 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 होतं. पण प्रेक्षकांना माहिती होतं की वाईल्ड कार्ड एंट्री होणार आहे, सदस्यांना माहिती नव्हतं. कुठेतरी कल्पना असेल की होईल होईल, कारण इतकं सगळं बिग बॉसमध्ये छान छान जेव्हा होतं ना तेव्हा शेवटी काहीतरी गडबड घोटाळा असतोच. आणि शेवटी म्हणतात ना, कार्यक्रम संपला आणि रितेश भाऊंनी आमंत्रित केलं बॉडी बिल्डर संग्राम चौघुलेला आणि तो आला आणि त्याला पाहूनच म्हणजे आता काय करायचं, मला तर हा प्रश्न पडला की निक्की काय करणार आहे, कारण अरबाज निक्कीने आल्यावर तुम्हाला आठवतंय की पहिल्याच दिवशी ती म्हणाली होती बिग बॉसला की चांगली पोरं द्या मला, म्हणजे मी त्यांच्याबरोबर छान फ्लर्ट करेल आणि एन्जॉय करेल. आणि बॉडी बिल्डर अरबाज तिच्या समोर होता, पण आता अरबाजपेक्षाही कितीतरी पटीने मोठा असा बॉडी बिल्डर संग्राम आता एंटर करतो आहे बिग बॉसच्या घरात. आणि आता त्यानंतर काय होणार आहे हे पाहणं खूप खूप मजेशीर असणार आहे, कारण निक्कीचा स्वभाव आपल्याला माहितीच आहे. कारण अरबाज जेव्हा पण तिच्यासोबत होता तरीसुद्धा ती बिग बॉसला मध्यंतरी म्हणत होती की वाईल्ड कार्ड एंट्रीमध्ये कोणीतरी माझ्या टक्करचा पाठवा. तर आता टक्करचा पाठवलेला आहे जो अरबाजपेक्षाही मोठा आहे आणि आता त्याच्यासोबत निक्की कशी वागणार आहे ना हे खूप खूपच इंटरेस्टिंग होणार आहे. कारण अरबाजला निक्कीच्या आसपास अभिजितनं अगदी फिरकलेलं अजिबात पटत नाही, तो त्याची जेलसी त्याच्या चेहऱ्यावरती दिसते. आणि आता जर निक्की संग्रामसोबत बोलली, तिच्याशी गप्पा मारल्या तर अरबाजची अवस्था काय होणार आहे <laughs> तुम्हाला काय वाटतंय? आणि संग्रामचा एक प्लस पॉईंट आहे की तो ऑलरेडी हे पाहून आलेला आहे बिग बॉस, त्यामुळे सगळ्यांचे स्वभाव त्याला माहिती आहेत, कोण कसं आहे हेही माहिती आहे. जेव्हा रितेशने त्यांना विचारलं टॉप 5 मध्ये कोण आहे, तर सर्वात आधी तर त्याने अभिजितचं नाव घेतलं, मग निकीचं घेतलं, मग सूरजचं घेतलं, मग अरबाजचं घेतलं आणि मग जान्हवीचं घेतलं. आणि स्वतः संग्राम असं म्हटलंय की तो तिसऱ्या क्रमांकावर स्वतःला पाहतोय. त्यामुळे संग्रामचं मला थोडंसं असं गोल मटोल असं त्याचं रिव्ह्यू वाटतोय, कारण निक्की आणि अरबाजविषयी इतकं काही गेले आठवडे सुरू आहे आणि निक्कीचा स्वभाव सोशल मीडियावरती कोणालाही पटलेला नाही आहे. बिग बॉसने जरी तिला दमदाटी केलेली आहे पण मला नाही वाटत निक्की सुधारणार आहे. आणि त्यात संग्रामने तिला अगदी सेकंड नंबरवरती टाकलेलं आहे. त्यामुळे सोशल मीडियावरती मी पाहिलं की चर्चा सुरू आहे की कदाचित हा अरबाज आणि निक्कीची बाजू घेईन आणि त्यांच्या टीमकडे वळेल, कारण त्याने कौतुक ए टीमचं पण केलेलं आहे. पण ह्या सगळ्या गडबडीमध्ये वैभव मागे पडतोय की काय हे पण पाहायला हवं आणि इतरही खेळाडू आहेतच. त्यामुळे संग्रामची आता एंट्री होत आहे आणि ही एंट्री झाल्यामुळे तुम्हाला काय बदल अपेक्षित आहेत हे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आम्हाला तरी वाटतंय गडबड घोटाला हो जाएगा आणि हा गडबड घोटाला पाहायला सर्वांनाच आवडणार आहे. तर बिग बॉसच्या घरातील अशाच इंटरेस्टिंग गॉसिपसाठी रेडिओ मराठीला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. तोपर्यंत बाय बाय.